नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
सासरच्या घरातच गुंतलेली फितूर, 4 लाखांच्या वर सोन्या चांदीच्या ऐवजावर केला डल्ला, हिंगणघाट पोलिसांची चोख कारवाई. सासरच्या घरात विश्वासाने ठेवलेल्या सुनबाईनेच घर फोडून 4.5 लाखांचा ऐवज लंपास केल्याची खळबळजनक घटना हिंगणघाट तालुक्यातील तरोडा पारधी बेळा येथे उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली असून विश्वासघाताचा हा प्रकार लोकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. फिर्यादी सौ शोभिता चरण भोसले, वय 37, यांनी हिंगणघाट पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीनुसार 15 जून रोजी सकाळी 7 वाजता त्या व त्यांच्या पती शेतात कामासाठी गेले होते. घरात त्यांचा मुलगा व सून नेहा भोसले होती. सून काही वेळासाठी शेजारी लक्ष्मी पवार यांच्या घरी गेल्याचे सांगून निघाली. त्या दरम्यान घरात कोणी नसल्याची खात्री करून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 4,55,000 किमतीचा ऐवज चोरून नेला. तपासादरम्यान फिर्यादीच्या घरातील सून नेहा भोसले हिच्यावर संशय गेला. महिला पोलीस अंमलदार जुली मसराम यांच्या मदतीने तिला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली. तिने चोरी केलेले दागिने व रोख रक्कम घरामागील पाटबंधारे विभागाच्या पडीत जागेत प्लास्टिकच्या पिशवीत लपवून ठेवले होते. तत्काळ आणि अचूक पोलिसी कारवाई. या घटनेबाबत गुन्हा नोंदताच पोलीस अधीक्षक माननीय अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित व पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या डीबी पथकाने तत्काळ हालचाली सुरू केल्या. पथकात पोलीस उपनिरीक्षक सुनील राम, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राजेश शेंडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, मंगेश वाघमारे, रोहित साठे आणि महिला पोलीस जुली मसराम यांचा समावेश होता. सध्या नेहा भोसले विरोधात गुन्हा दाखल असून पुढील तपास हिंगणघाट पोलीस स्टेशन करत आहे. या घटनेने घराघरात सुनांविषयीचा विश्वास डळमळीत करणारा धक्का दिला आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठ्या गुन्ह्याचा उलगडा झाला हे विशेष. HT news India, मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.